भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारला गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या दौऱ्यावर येणार असून तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषद क्षेत्रनिहाय नागरिकांच्या समस्यांचा आढावा घेणार आहेत. यामध्ये बोंडगाव देवी येथे सकाळी दहा ते अकरा वाजता, माहूरगुडा येथे सकाळी अकरा ते बारा वाजता, अर्जुनी मोरगाव येथे दुपारी बारा ते एक वाजता, इटखडा येथे दुपारी एक ते दोन वाजता, महागाव येथे दुपारी दोन ते तीन वाजता, केशोर येथे दुपारी तीन ते चार वाजता, गोठणगाव येथे सायंकाळी चार ते पाच वाजता आणि नवेगाव बांध येथे सायंकाळी पाच ते सहा वाजता समस्यांचा आढावा घेऊन गावकऱ्यांसोबत संवाद साधणार आहेत. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.